हिरवी चटणी बनवून आपण जास्त वेळ ती फ्रीजमध्ये स्टोअर करू शकत नाही, ती लवकर खराब होते. मग जर समजा तुम्हाला हिरवी चटणी जास्त वेळ फ्रीजमध्ये टिकवायची असेल तर काय करायचं, नॉर्मली जे काही आपण जिन्नस टाकतो हिरव्या चटणीमध्ये ते सर्व टाकून घ्यायचे आहेत. जसं की मी इथे पुदिना, कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतर जिरा, थोडीशी बडीशेप टाकलेली आहे, लिंबू, मीठ आणि थोडीशी शेव टाकलेली आहे. इथे तुम्हाला शेंगदाणे किंवा चण्याचं डाळ वगैरे पाहिजे असेल तर टाकू शकता आणि चिमूटभर साखरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आणि पाण्याचा वापर न करता किंवा एकदम कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ड्रायच अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जे काही पाणी असेल ते कोथिंबीरीचं असेल, पण ते सुद्धा आपण शेव टाकल्यामुळे ते ॲब्झॉर्ब होईल. एकदम ड्राय अशी चटणी वाटून ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजे फ्रीजच्या मागच्या बाजूला जिथे कूलिंग जास्त असते. आणि जेव्हा कधी तुम्हाला आवश्यकता असेल त्याच्यातले 1-2 चमचे घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपली इन्स्टंट अशी हिरवी चटणी पटकन बनवून तयार होते. अशा पद्धतीने जर चटणी बनवली ना तर ती जास्त वेळ राहते फ्रीजमध्ये कम्पेअर टू आपण जेव्हा पाणी घालून एकदम पातळ चटणी तयार करतो. मग जर समजा तुमच्या घरामध्ये हिरव्या चटणीचा वापर जास्त होत असेल आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला बनवायला वेळ मिळत नसेल तर अशा प्रकारे ही सुकी चटणी म्हणजे हिरवी चटणी तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.